महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगारांना जय भीम, लाल सलाम. मित्रहो, सध्या महाराष्ट्रामध्ये बोगस कामगारांची चर्चा बांधकाम कामगार विषयक फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सरकारलाच अगोदर विचारायला पाहिजे की बोगस कोण आहेत, याच्याबद्दल हे सरकारी अधिकारी आणि मंत्री काही बोलायला तयार नाहीत. परंतु त्याने जे पुस्तक छापलेलं आहे त्याच्यामध्ये मात्र एवढी मोठी व्याख्या दिलेली आहे की खरा गौंडी मिस्त्री बांधकाम कामगार नाहीच असंच म्हणायला पाहिजे. त्यामुळं या बोगसगिरीला जबाबदार जे असणारे आहेत ते महाराष्ट्र सरकार आहे. पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे किंवा हा जो इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कायदा आहे त्याचं कलम 2 आहे, हातभर ते एक पानभर बांधकाम कामगार कोण याची व्याख्या त्यांनी दिलेली आहे. आणि त्या व्याख्येमध्ये दळणवळणासाठी काम करणारे, धरणे बांधणारे, पूल बांधणारे, रस्ते, गटारी हे सगळे बांधकाम कामगार त्याच्यामध्ये त्यांनी धरलेले आहेत. आणि कायद्याचं नाव बांधकाम नाही, ते इमारत आहे. इमारत पाडणारा, इमारत दुरुस्त करणारा, इमारत <clears throat> पुनर्रचना करणारा, हे सगळे कामगार त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे ही जी व्याख्या आहे ती व्याख्या अगोदर तपासून बघा. आणि एकही माईचा लाल बोलायला तयार नाही की बोगस कामगार कोण आणि खरा कामगार कोण. म्हणजे हातात थापी घेतलेला तेवढा बांधकाम कामगार काय तोच नाही आहे यात, आणि व्याख्येमध्ये सगळं आहे. त्यामुळे की एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाने जगावेगळा आणखीन एक निर्णय केलेला आहे जो भारतामध्ये कुठेही नाही. बांधकामासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत 15 वस्तू, ते तयार करणाऱ्या वस्तू सुद्धा बांधकाम कामगार म्हणून त्यांनी मान्यता दिलेली आहे. वीटभट्टीवाला आहे, दगड फोडणारा आहे, लिफ्ट बसवणारा सुद्धा आहे. तर हे तर आहेच, इतकंच नव्हे तर आता साधारणपणे महाराष्ट्रामध्ये 6 लाख रोजगार हमीवर काम करणारे कामगार आहेत. म्हणजे रोजगार हमीवर काम करणाऱ्या सगळ्या लोकांना बांधकाम कामगार म्हणून मान्यता महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. आणि असं असल्यामुळे ही जर आपण संख्या विचारात घेतली तर या बोगस म्हणण्याला काही अर्थ नाही असं स्पष्टपणे आपल्याला समजून येतं. तर त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने ते छापील पुस्तकच प्रबोधनासाठी दिलेलं आहे. ते जर आपण बारकाईनं वाचून जर बघितलं तर नगण्य मुळातला बांधकाम कामगार आपल्याला दिसून येतो की जो खरंच बांधकाम करत असतो. तर ही एक बाब आहे, याच्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं, काही बोलायला तयार नाहीत. हा एक भाग झाला. दुसरं असं आहे की सुप्रीम कोर्टाने या बांधकाम कामगार विषयक सुप्रीम कोर्टातल्या केसबद्दलची चर्चा करत असताना असं आपलं मत नोंदवलेलं आहे की बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी जी होते त्याला जबाबदार सरकारी अधिकारी आहेत. हे एवढं साधी गोष्ट आहे, काही यांना कसं काय वाटत नाही. मला सांगा, बोगस तुम्ही कामगार कोणाला म्हणा लागलाय? अर्ज केलेला कामगाराला म्हणा लागलाय का ज्याला <clears throat> ते कार्ड मिळाले त्याला म्हणा लागलाय?
अधिकाऱ्यांनी तपासणी करून कार्ड देत नाही सोडून द्या, परंतु नोंदणी कन्फर्म केलेली आहे. 60 लाख लोक आहेत महाराष्ट्रामध्ये. मग हे झोपले होते काय अधिकारी सही करताना? म्हणजे तुम्ही राजरोसपणे सही करताय, त्याचा अर्ज मंजूर करताय आणि अर्ज मंजूर केल्यानंतर बोगस आहे म्हणता. म्हणून बोगस म्हणण्याच्या अगोदर, हे सगळं मोहीम चालवण्याच्या अगोदर तुम्ही ज्यांनी सह्या केल्यात ना सगळ्यांना तुम्ही बेड्या ठोकल्या पाहिजे, कारण ते जबाबदार आहे, दुसरे कुणीही जबाबदार नाही. त्याच्यानंतरचा मुद्दा असा आहे की या बोगसगिरीबद्दल कायद्यामध्ये तरतूद आहे. कायद्यामध्ये कलम 12 मध्ये असं लिहिलेलं आहे की समजा एखाद्या कामगाराची नोंदणी चुकून झाली असं जर अधिकाऱ्याला वाटलं तर तो त्याला तिथे ताबडतोब जागेवर स्वतःच्या इच्छेप्रमाणे त्याचं कार्ड सस्पेंड करू शकत नाही, कारवाई करू शकत नाही. त्याला लेखी नोटीस दिली पाहिजे, त्याची चौकशी केली पाहिजे. त्याच्याऐवजी यांनी काय केलेलं आहे, चोरानं जर चोरी केली साधी तर त्याला फासावर देण्याचे अधिकार असावेत पोलीस स्टेशनला, असा प्रकार सध्या सुरू आहे. आणि त्यामुळं की एकूणच या बोगस कामगारांच्या बद्दलची ह्या महाराष्ट्र शासनाकडून, अधिकाऱ्यांच्याकडून सगळी बोगसगिरी सुरू आहे. महाराष्ट्र शासनाचीच बोगसगिरी सुरू आहे खुद्द मंत्रालयामधून. काय चालू आहे? हा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये बंधनकारक आहे, प्रत्येक राज्याने मंडळ निवडलेलं असलं पाहिजे आणि त्या मंडळामध्ये 3 कामगार प्रतिनिधी, 3 मालक प्रतिनिधी, 3 शासनाचे प्रतिनिधी अशा पद्धतीने ते मंडळ असलं पाहिजे. पण मागील 3 वर्षे हे मूक गिळून गप्प बसले. आम्ही अनेक वेळा निवेदनामध्ये हा मुद्दा मांडला, तुम्ही कामगारांचे प्रतिनिधी का नाही घेत? एक शब्द बोलत नाहीत, त्यांना शरम वाटते सांगायला की आम्ही अजून आम्ही नेमलेलं नाही. <clears throat> म्हणजे आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही नेमणूक करा, त्याच्याबद्दल <clears throat> एक शब्दही बोलत नाहीत, <clears throat> उत्तर देत नाहीत आणि नाही उत्तरानं तो प्रश्न मारण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ लोकशाहीचा मुर्दा पाडून स्वतःच्या इच्छेप्रमाणे कामगार मंत्री निर्णय करणार, सचिव सांगेल ते ऐकणार आणि अशा पद्धतीने सध्या हा कारभार सगळा सुरू आहे. तर इथे ही जी बोगसगिरी आहे ही मोठी आहे, हे आपण समजावून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतरचा मुद्दा असा आहे की संघटनाने अनेक वेळा सांगितलं, किती खोटं बोलायचं, म्हणजे सरकारमधले मंत्री चक्क खोटं बोलतात. एकदा पहिल्यांदा पहिल्यांदा जे मंत्री होते, कामगार मंत्री होते, त्यांनी एकदा सांगितलं की आम्ही 5,000 तुम्हाला देतो कामगारांना सानुग्रह अनुदान, 2021 मध्ये सांगितलं. आता हे सुरेश खाडे जे आहेत त्याच्यानंतर त्यांनी 2024 मध्ये सांगितलं की आम्ही 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देतो आणि दिलेलं आहे म्हणून सांगितलं, पण प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी केली नाही. त्याच्याऐवजी ज्याच्यातून कंत्राटदारांचं भलं होतं, यांचं बी भलं होतं, अशा गोष्टी सुरू केल्या. पण हे कायद्यामध्ये मान्य आहे का हा प्रश्न आहे. भाजपचं सरकार आहे, त्या सरकारमार्फत सगळ्या राज्यांना सूचना केलेल्या आहेत की तुम्ही वस्तुरूपानं कामगारांना वाटप करू नका, पैसे खर्च करू नका, त्यांना डायरेक्ट बँक खात्यामध्ये त्यांचे पैसे पाठवा. आणि असं त्यांनी न ऐकता डावलून भारत सरकारचा निर्णय हे वस्तुरूपानं वाटप करून लोकांना सवय लागलेली आहे, सवय त्यांनी लावलेली आहे. पेट्या मिळायला पाहिजेत, भांडी मिळायला पाहिजेत, नंबर लवकर लागला पाहिजे, गोडाऊनमधनं ते आणलं पाहिजे, गोडाऊनवाल्याला सांगितलं पाहिजे, अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, कंत्राटदार, दलालदार त्यांचे संबंध, हे एवढं सगळं भयानक आहे की ते बोलल तेवढं थोडं आहे. त्यामुळे ह्या खऱ्याखुऱ्या बोगसगिरीबद्दल जे सुरू आहे त्याच्याबद्दल ते बोलायला तयार नाही. आणि हे जे वस्तुरूपानं वाटप आहे ते धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सरळ आरोप ठेवलेला आहे की तुम्ही जेवण वाटप न करता पैसे दिलेले आहेत कंत्राटदाराला, कसलीही चौकशी यांनी केली नाही, फेटाळून लावलं ते. तर हे सगळं लक्षात घेऊन कामगारांनी आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही. आता आणखीन एक मोठं संकट आपल्यावर आलेलं आहे. हे जे 4 लेबर कोड त्याची अंमलबजावणी जर झाली तर 4 लेबर कोड विरोधी 9 जुलैला भारतातल्या सगळ्या कामगार संघटनांनी एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. तो खाजगीकरण विरोधी आहे. आणि हे 4 लेबर कोड जर अंमलात आले तर हा जो बांधकाम कामगारांसाठीचा कायदा आहे त्याचे 2 तुकडे होणार आहेत. 2 तुकडे करून एवढ्यावरच त्यांचं समाधान नाही, तर त्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सगळ्या वगळलेल्या आहेत. त्यामुळे जोरदार तयारी करा, 9 जुलैचा एक दिवसाचा संप यशस्वी करा आणि आझाद मैदानमध्ये 9 जुलै रोजी आपण प्रचंड संख्येने जमावे असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल नंबर आहे 9960499366. आपण जास्तीत जास्त हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा, एवढी आपल्याला विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतोय. धन्यवाद.